Manoj जरांगेंची पदयात्रा बीडमध्ये होती. तिथे आमदार bachchu kadu आंदोलक म्हणून सहभागी झाले. जरांगेंसोबत बच्चू कडूंनी जेवण केलं. त्यानंतर ते अमरावतीला गेले. पुन्हा यात्रेत सहभागी होणार असंही त्यांनी सांगितलं. त्यानंतर जरांगेंची पदयात्रा पुणे जिल्ह्यात आली आणि सभेत थेट एका मराठा आंदोलकाने bachchu kadu कुठे असा सवालच जरांगेंना केला. जरांगे भाषण करत होते, त्यावेळी थेट गर्दीतूनच हा प्रश्न आला. त्यावर जरांगेंनी मजेशीर उत्तर दिलं. ते काय म्हणाले हे नंतर पाहूच, पण bachchu kadu हे अमरावतीत काय करत होते ते आधी पहा.
बाजूला वा, अंगावर येईल तुम्ही दुरून साईडनं काढा.
तर bachchu kadu हे अमरावतीत बहिरम यात्रेत सहभागी झाले. बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेने यावेळी बैलगाड्या शर्यतीत शंकरपटाचं आयोजन केलं होतं. तिथे bachchu kadu हे मंगळवारी पोहोचले आणि त्यांनी थेट बैलगाड्यावर बसत कासरा हाती घेतला आणि शर्यत पूर्ण केली. एका आमदाराने बैलगाडा शर्यत पूर्ण केल्याने बच्चू कडूंचा हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरतोय. त्यामुळे सोमवारी रात्री जरांगेंच्या सभेत bachchu kadu आहेत तरी कुठे अशी चर्चा झाली आणि दुसऱ्याच दिवशी अमरावतीमध्ये bachchu kadu हे बैलगाडा शर्यतीत दिसले, तेही थेट बैलगाड्यावरच. तर जरांगेंच्या सभेत बच्चू कडूंचा उल्लेख कसा झाला आणि जरांगेंनी त्यावर काय उत्तर दिलं होतं ते एकदा ऐका.
अं? त्यांना फोन करून विचारा ना. माझ्याकडे कोणालाच माप नाही. अरे माझ्या कुटुंबाबाजूला सारलं मी या समाजासाठी, तर बाकीचीच काय किंमत करणार आहे?
तर आंदोलक म्हणाला की bachchu kadu कुठे आहेत? त्यावर जरांगे म्हणाले तूच फोन करून विचार. त्यामुळे एकीकडे जरांगेंच्या सभेत चर्चा आणि दुसऱ्याच दिवशी थेट बैलगाडा शर्यत, यामुळे बच्चू कडूंची चर्चा रंगली आहे. bachchu kadu हे आधी सरकार आणि जरांगेंमध्ये समन्वयक म्हणून काम करत होते. त्यांनी जरांगे यांची मनधरणी करण्याचेही अनेक प्रयत्न केले. मात्र जरांगे मुंबईच्या दिशेने निघाल्यानंतर आता ते सुद्धा आंदोलकाच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे आता bachchu kadu पुन्हा यात्रेत कधी सहभागी होतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. bachchu kadu यांचा हा व्हिडिओ, बैलगाड्या शर्यतीत सहभागी होणं आणि त्यानंतर जरांगेंच्या यात्रेत बच्चू कडूंची चर्चा होणं याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.